आणि एक मोठी बातमी सध्या पुढे येते. पालिका निवडणुकीबाबत मोठी बातमी समोर येते. 22 जानेवारीला होणारी सुनावणी आता पुढे ढकलली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. एकंदरीतच पालिका निवडणुकीचे सगळ्यांना वेध लागलेले असताना आता 22 जानेवारीला सुनावणी होणार होती, मात्र ही सुनावणी आता पुढे ढकलली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. अत्यंत मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. कोर्टाच्या मेन लिस्टमध्ये हे प्रकरण नसल्यामुळे पुढे जाणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे सुनावणीसाठी नवी तारीख मिळण्याची शक्यताही वर्तवली जाते. आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, आपण पाहतोय की निवडणुकांचा वेध लागलेला असताना नेमकं सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, मात्र तारीख पुढे ढकलली गेली आहे. नेमकं काय सविस्तर अपडेट आहे, कधी सुनावणी होऊ शकते?
हा वैष्णवी, खरं तर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मागच्या काही वर्षांपासून झालेल्या नाहीयेत. त्या सगळ्या सुनावणीचं भवितव्य जे आहे ते 22 तारखेला होणाऱ्या सुप्रीम कोर्टातील सुनावणीवरती अवलंबून होतं. मात्र आता 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीमध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं प्रकरण नसल्याचं बघायला मिळतंय. जी सुप्रीम कोर्टाची मेन लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये या प्रकरणाचा समावेश केला गेलेला नाहीये. त्यामुळे या सुनावणीसाठी आता नवी तारीख मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे जर सांगायला गेलं वैष्णवी, तर जर या प्रकरणासंदर्भात राज्य सरकारकडनं उद्या मेन्शन केलं गेलं हे प्रकरण, तर सुप्रीम कोर्ट या सगळ्या प्रकरणाची सुनावणी घेण्याची शक्यता आहे, पण त्याचं शक्यता जी आहे ती खूप कमी असते.
अच्छा.
प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या निवडणुका काही दिवसांपासून झालेल्या नाहीयेत. सगळ्या राज्याचं लक्ष जे आहे ते 22 तारखेच्या सुनावणीकडे लागलेलं होतं. मात्र आता सुप्रीम कोर्टाच्या मेन लिस्टमध्ये या प्रकरणाचा समावेश नसल्यानं सगळ्याच राजकीय पक्षांची अपेक्षा भंग एक प्रकारे झालाय असं म्हणता येईल एक प्रकारे.
अच्छा.
दुसरीकडे जर सांगायला गेलं वैष्णवी, तर या प्रकरणाची सुनावणी नेमकं कधी होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सुप्रीम कोर्ट नवी सुनावणीची तारीख नेमकं काय देतं, त्या तारखेला तरी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होते का, आणि सुनावणी झाल्यानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा होतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद प्रमोद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. वेळोवेळी या संदर्भातील बातमीचे प्रत्येक अपडेट आपल्याकडून आम्ही घेत राहू. तुर्तास आपण पाहतोय की मेन लिस्टमध्ये याचं नाव नसल्यानं आजची सुनावणी पुढे ढकलली आहे आणि आजच्या सप्लिमेंटरी लिस्टमध्ये तरी नाव येतंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे.